घ्या दोनशे आहे.
हा वरती नको,
दोनशे जास्त तुम्ही.
असंच ना.
पॉईंट कधी घेणार साहेब?
काय हो?
पॉईंट कधी घेताय म्हणलं?
बोर कधी मारताय असं म्हणते.
मार दोन तीन दिवसात, नाहीतर दिवाळी.
तुम्ही सांगा मला बोर मारायच्या अगोदर.
का हो?
आम्ही पाठ मारता येत असतो मी. आम्ही समोर थांबतो बघा, दाखवून आम्ही बरोबर माघारी पळून जात नाही आम्ही. आलं लक्षात? पाणी जास्त का मला जास्त पाणी येत आहे बघा.
एक इंच इंच दीड इंच पाणी गेले.
हा
एक इंच दीड इंच पाणी आहे.
हा
दोनशे पन्नास फुटा नळा पहिला,
हम्म.
साडेचारशेच्या आसपास आहे. शेवटचा दोन नळ आहेत, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर.
तो
तिथं जास्त आहे पाणी यापेक्षा, तिथं दोन अडीच इंच पाणी आहे त्या पॉईंटला.
मारा ना एक पॉईंट मारा तिकडे.
कुठं? नाही ना, तुम्ही साईडला पाहिजे म्हणता ना, तुम्ही साईडला पाहिजे बोलता ना तुम्ही.
हा नाही, साईडला पाहिजे पण पाणी पाहिजे ना. पाणीच नसेल जास्त तर काय करणार पॉईंट मारून?
मग एक दीड इंच पाणी आहे इथं, इथं एक दीड इंच पाणी आहे इथं.
हा हं.
बघा इथं पाणी आहे पाणी ते जास्त पाणी.
खाली पार्किंग समोर आहे ना, पार्किंग समोर आहे ना तुमच्या
पार्किंग तिकडे.
मध्ये येते बघा, मध्ये येतोय.
हां हां ठीक आहे. तिथून आहे ना पाच पाच फीट आहे ना तेवढं.
हम्म. नाही नाही जाळेपासून ना दहा बारा पंधरा फूट आहे,
हां हां
दहा पंधरा फुटावर आहे.
आत येणार
नाही तुम्ही तिथून जागा किती सोडणार आहे?
पाणी.
हां, मग दहा फुटावर पाणी आत येतो ना फिल्टर. खाली तुम्ही रूममध्ये जर होत असता
नाही नाही नाही
हे पॉईंट चालेल का तुम्हाला?
हां
तुम्ही पॉईंट चालेल का?
तिथं कुठं आहे?
ते पॉईंट आहे मग तिथं
काय अंतर आहे
नाही, तिथं समजा एक दीड इंच पाणी आहे तर इथे एक इंच जास्त आहे पाणी ह्या पॉईंटला.
हां
हो,
तुम्हाला कसं समजतं
तसं म्हणजे
तिथे जास्त इथे कमी कसं?
हा नारळ आम्हाला कळतं नारळावरून लगेच स्पीड आहे ना नारळाचा इथं, इथं नारळाचा स्पीड आहे. हो हो का, नारळ गोल फिरवते असा इथं, तिथं फिरवत नाही गोल, इथं गोल फिरवतोय. पाणी जोडलंय सगळीकडनं इथं. तुमचा आता प्लॉट साफ नाही ना तुम्ही दाखवला असतो. चारा पण किती आहे ती पण दाखवतो तुम्हाला.
सर हे तुम्ही आणले का?
हो हो काही हा एक नळ आहे बघा, जास्त आहे. हा हा एक दुसरा नळ आहे, हा एक नळ आहे, क्रॉस झाला आहे. स्पीड आहे पाण्याला.
खाली ओढा आहे ना.
वडा असतो वड्यात काय पाणी कसं असतं माहिती आहे का? दोन तीन नळ इथं जुळलेले आहेत, त्याचं दोनच नळ आहेत.
कॉन्क्रीट करायचं, दगडी मारतो. हा, ऐक, आता काय माहिती का, मोठ्याचा अंदाज एवढा काढू शकत नाही. कॉन्क्रीटमध्ये दगड बी टाकायचे ना त्याला, कॉन्क्रीट दगड, कॉन्क्रीट दगड, कॉन्क्रीट दगड.
या इकडे,
कट करू का?
ते कन्स्ट्रक्शनच्या आत येणार.
या इकडे तिकडे. म्हणून तुम्हाला तेच काढला पॉईंट काढला तो काढला काढला कुठं? तिकडं ना नळ आला तिकडे, तिथं नळ आहे. हा एक नळ आहे, तिकडे एक नळ आहे आणि इथे एक नळ आहे. तिथून असं वरून आला इंजिनियर झाला, इकडे गेला आपण त्या पुढं. हां,
बोर मारणं मध्ये काही नाही सांगणार.
आता ह्यो श्रावण संपला होता. भाद्रपद महिना लागला ना,
हम्म.
है ना पाऊस भाद्रपद लागला होता.
हम्म. हम्म.
तेव्हा कराडमध्ये चांगलाच होतो. मग तुमच्या इथे मोठी गाडी बसते महत्वाची म्हणजे. मी म्हटलं बारकी गाडी अडचण होती, काय अडचण नाही, मोठी गाडी आरामशीर जात बसते इथे.
मोठीकडे झालं की त्यांचं त्यांचे बोर मारले.
हा हा मग तो किती गेले फुल तिथे, किती गेले फुल?
हा, ते मी नाही.